जावा
आपण सध्या अंतरवाली सराटीमधून आता बाहेर निघालेलो आहे. वडीगोद्री या ठिकाणचा हा परिसर आहे व जरांगे पाटलांनी उपोषण सोडवलेले आहे व ठिकठिकाणून मराठा बांधव या ठिकाणी आलेले आहे. आपण हे थेट लाईव्ह दृश्य बघतोय.
थोडा सरका का माझ्या चेहऱ्याला. राम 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 राम. चला चला. हो.
अंतरवाली सराटीतून आता बरेचसे मराठा बांधव ज्याच्या त्याच्या गावी चाललेले आहे. जरांगे पाटलांनी आज उपोषण सोडवलेले आहे व भरपूर मोठ्या प्रमाणात मराठा बांधव या ठिकाणी अंतरवालीला आलेले होते व आता सकाळपासून जे काही अगदी रात्रीपासून मराठा बांधव या ठिकाणी आले ते आता आपल्या घरी चाललेले आहे. जरांगे पाटलांचा उपोषणाचा आज नववा दिवस होता. अगदी आता तरी ट्रॅफिक काही नाही, याच्यापेक्षा जास्त ट्रॅफिक अगदी या ठिकाणी ट्रॅफिक जाम झालेली होते. ठिकठिकाणून मराठा बांधव या. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. बघू शकतो अगदी फोर व्हीलर असेल, टू व्हीलर असेल, पिकअप असेल, या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात मराठा बांधव भगिनी या ठिकाणी जरांगे पाटलांच्या उपोषणाला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेले होत्या व अंतरवाली सराटी या ठिकाणून आता हे सर्व लोक आपल्या आपल्या घरी चाललेले आहे. आपण हे लाईव्ह दृश्य बघतोय. गाडी बघा.
तुमच्या चॅनलचं नाव कोणतं आहे?
G seven news. हळूहळू.